पाच टन बुंदी या ठिकाणी केली होती. टँकर चहासाठी अक्षरशः टँकर इथे लावलेला आहे. पाण्याचे बॉक्सचे बॉक्स या ठिकाणी जात आहेत आणि हे सर्व कशासाठी चाललेलं आहे तर मराठे हे मुंबईला चाललेले आहे आणि त्यांना आपली मदत व्हावी आणि आपणही काहीतरी समाजात देणं लागतो म्हणून आपण काम करावं म्हणून ही मंडळी सगळी काम करत आहे. तर आपण त्यांची ओळख करून घेऊ आणि आपण आहोत लोणावळ्यामध्ये. भाऊ जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
बोला बोला, कसं केलं नियोजन?
आपलं नियोजन कसं आहे?
नियोजन कसं केलं हे?
आमचं सोळा तारखेपासून गाव भेट दौरे गावागावात जाऊन केले. घरोघरी आम्ही सांगितलं, हे आम्ही घराघरातनं सगळ्यांना सांगून काय सगळ्यांनी वर्गणी काढून गरजवंत मराठ्यांच्या घराघरात जाऊन ती वर्गणी केली.
आता इथं अभिमानास्पद एक गोष्ट वाटते.
आणि
बुंदी किती गेली तुम्ही सांगा?
बुंदी पाच हजार किलो, पाच टन.
पाच टन आणि टँकर चहासाठी
चहासाठी टँकर बघा ना, <laughs> तुम्हीच बघा, चहासाठी टँकर आहेत काय. आणि आरकेचे मालक, आरकेचे मालक सकाळपासून जेवण आहे.
नक्कीच एक चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर आपलं या उत्साह पाहून तुम्हाला काय वाटतंय?
उत्साह बघून खूप आनंद वाटतो आणि आरक्षण हे भेटायलाच पाहिजे. त्यासाठी हे सगळं म्हणजे मजाच एकदम.
एक आपल्या बांधवांसाठी काम करणं हे आपल्यासाठी एक चांगलं चांगलं मेहनतीचं आणि एक सुखाचं काम आपल्याला वाटतंय. आपला अनुभव काय आजच्या दिवशी?
खरं तर आजचा जो अनुभव आहे, अनेक जण अनेक विरोधक बोलत होते की पाटलांची क्रेज कमी झाली, कोणी येणार नाही, त्या सगळ्यांना म्हणावं या. मी स्वतः पुण्यावरून आज इथपर्यंत आलोय. पूर्ण जर लाईन पाहिली तर शंभर टक्के सांगतो, मागच्या वर्षीचा आकडा एक कोटी असेल तर या वर्षीचा आकडा दोन कोटी असेल.
आणि हे सगळं वादळ चाललंय आता मुंबईच्या दिशेने. आणि हे मी पहिलेही म्हणत होतो, ज्याला जे जे करता यावं येतं त्यांनी ते ते समाजासाठी करावं आणि सर्व मंडळी आता करतायत. जे कोणी आपल्या या रस्त्याने आपले मराठा बांधव जात आहेत त्यांची दैन होऊ नये, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था लागावी म्हणून यांनी जे कार्य केलेलं आहे ते यांच्याबद्दल मी फार फार धन्यवाद मानतो आपल्या सर्वांच्या वतीने. या ठिकाणी या अशा बुंदीचे पाकिट त्यांनी करून एक सुकामेवा व खराब न होणारा, म्हणजे तिथे जाऊनही त्यांना खाता येईल अशा प्रकारे यांनी हे बनवलेलं आहे. आणि अक्षरशः पाच टन त्यांनी हे पूर्ण बनवून त्यांनी मराठा भावांना देत आहेत. आणि असे जवळपास किती बारा स्टॉल आहे ना आपले, किती आहे?
बारा स्टॉल आहेत, बारा स्टॉल आहेत. आणि खरं सांगायचं म्हणजे नितीन भाऊ विकारींसारखे, यांना दाखवा, नितीन भाऊ विकारींसारखे आर के हॉटेलचे मालक यांनी सकाळपासून पाच हजार बांधवांना जेवण दिलेलं आहे. तरी त्यांचं आमच्या मावळ तालुक्याच्या वतीने, आमचे मराठा सेवकच आहेत ते सुद्धा, अशा सर्वांनी मिळून ह्या मावळ तालुक्याच्या वतीने हे इथं नियोजन केलेलं आहे.
मराठा समाज एकत्र येत आहेत ते फार मोठी गोष्ट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याला यांचं यांना जरी आरक्षणाची गरज नसेल तर यायला माहिती आहे की आपल्या समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि ते जे येणार आहे ते भुके राहू नये, त्यांनी जेवण करावं म्हणून यांनी जे काही व्यवस्था सर्व बांधवांनी मिळून केलेली आहे ते फार महत्त्वाची भूमिका. आपला काय अनुभव आहे?
मी विनोद विष्णू ओगले, लोणावळ्यातून. मी तसा ओबीसी समाजाचा आहे, पण मी तुम्हाला एक सांगतो की सर्वांना आरक्षण भेटावं एवढीच आमची इच्छा आहे, प्रामाणिक इच्छा आहे. त्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते इथे.
या ठिकाणी ताई सुद्धा आहेत, ज्या की आपण या इकडून या, आपल्या ज्या ताई आहेत त्यांना आपण विचारू आजची प्रतिक्रिया, आजचा उत्साह पाहून तुम्हाला काय वाटतंय?
हे सगळे आलेले सगळे मराठवाड्यातनं आलेले आहेत. खरा गरजवंत मराठा हा आहे, यांच्यासाठी आम्ही इथं आहोत आणि खूप छान प्रतिसाद, व्यवस्थित येत आहेत, व्यवस्थित घेत आहेत. कुणी कसलाही म्हणजे घाई करत नाहीये किंवा कोणी कोणाला त्रास देत नाहीये. व्यवस्थित येत आहेत, व्यवस्थित घेत आहेत. खरं हा मराठा यांना गरज आहे आरक्षणाची आणि आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं आहे. आम्ही संवादाने आणि स- संविधानाने आणि संवाद आणि शांततेने आरक्षण घेऊन येणार. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. एक मराठा. आत- मुंबईला जायचं, मुंबईला जायचं, मावळातून.
भाऊ, आपला आजच्या दिवशीचा अनुभव काय? आरक्षण कसं गरजेचं आहे?
दादा, आजचा दिवसाचा अनुभव सांगायचा झाला तर पाटलांना जे मागच्या वेळेस आपल्या बांधवांना जो सपोर्ट केला होता त्या सपोर्टचा कमीत कमी चार ते पाच पट हा सपोर्ट वाढलेला आहे. सांगायला एवढा आनंद होतोय की ह्या ठिकाणी ज्या बांधवांचा उत्सव आहे हा उत्सव नेमकी नेहमीच जास्त वाढत गेलेला आहे. कुणी किती काही म्हणलं तरी जरांगे पाटलांचा जो विश्वास आहे तो कोणाच्या याच्यावरनं कमी नाही झालेला. एक वेळेस विश्वास अजून वाढत चाललाय पण कमी नाही होत चालला. हे जरांगे पाटलांचं नेतृत्व आहे आणि खंबीर नेतृत्व आहे आणि आम्ही सकल मराठा परिवार आणि सकल मराठा समाज हा नेहमीच त्यांच्या मागं खंबीरपणे उभा आहे, एवढंच सांगतो. आणि आजचा जो उत्साह आहे मुंबईला जाण्याचा, ह्या टायमाला नक्की सरकारकडून आम्हाला आरक्षण मिळेल याची आम्ही पूर्ण खात्री देऊन सांगू शकतो.
नक्कीच, धन्यवाद, धन्यवाद. चला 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 चला.
चला चला
हो, फार मोठं काम करताय. आपली शेती आपली प्रयोगशाळा.
आपली शेती.